पाऊस असल्यामुळे उसाटणा अड्डा झाला नाही, त्याच्यामुळं ती शर्यत आम्ही जेव्हा मथुर घाटावरून येईल तेव्हा ती शर्यत आपली होणार आहे.
तर मंडळी मथुर निघलाय आता घरी आणि तुम्ही बघू शकता एकदम पूर्ण पाऊस झाला. त्यांनी ओपनचं मैदान नाही ठेवता आदत दुसऱ्या ठेवलेत. बघा ओपनच्या मैदानामध्ये कदाचित नामांकित त्याच गाड्या राहिल्या असत्या आणि आता याच्यामध्ये एक आदत किंवा एक दुसरा या दोन वासरांची चर्चा होईल ओपनचा बैल घेऊन काय बोला.
हो, कारण की त्यांचं पण म्हणणं ते झालं की ज्या नेहमी आठ ते दहा गाड्या राहतात फायनलला, त्याच गाड्या इथं पण राहतील फायनलला.
सर्वांना इच्छा राहील नऊ तारखेची, तर मथुर इथून मुंबईवरून कधी रवाना होणार आहे?
मथुर तीन चार दिवसाआधी मुंबईवरून रवाना होणार आहे.
पण मला वाटतं आता या ज्या काही दोन्ही शर्यती आहेत मला वाटतं नऊ तारखेच्या मैदानाच्या नंतरच होते.
हो, ते नऊ तारखेच्या मैदानानंतरच होते.
पण नियोजन चांगलं झालंय का?
हो, शंभर टक्के टॉपचं नियोजन आहे. आपली घरची गाडी तर पळवायची होते पण नाही, प चाललंय नियोजन. टॉपच्याच नियोजनात दोन्ही पण आपले नंदी पळताना दिसतात.
बरोबर आहे. आता एक सर्जाची पण गाडी जमलेली होती त्या दिवशी उंबरवेरीच्या मैदानामध्ये, ती पण पावसामुळे कॅन्सल झाली. मग आता ती पण थांबवली आहे का ती कॅन्सल झाली?
ती पण काही शर्यत आमची मैत्रीपूर्ण जमली होती, ती गाडी पण त्यांना कॉल केल्यानंतर ती गाडी आपली पाऊस थांबल्यानंतर जिथे मैदान होईल ती पण गाडी आपली शंभर टक्के होईल.
आता दोन चार दिवसापूर्वी काही रूम्स आलेले म्हणजे अशा उरत्या उरत्या खबरी आलेल्या का सर्जा आजारी पडलाय, काही खरी गोष्ट आहे का?
आजारी म्हणजे सर्जा थोडा पोट फुगला होता.
सर्जाला पण इथे पलवायचा होता का?
हो, पळवायचा होता, त्याची गाडी पण जमत होती आणि पावसामुळे कॅन्सल झाली.
बरोबर.
ही शर्यत पण आमची जी जमली होती, आपलं काय नाव नव्हतं काय नव्हतं, त्यांना इच्छा होती मथुर सोबत शर्यत करायची. त्यांचा कॉल आला, आपण त्यांना लगेच हो बोललो, करूया शर्यत.
फेऱ्याला
चाललं होतं शिवा आपला डोंबिवलीचा शर्यत किंवा फेरा, त्याच्यामध्ये पण चालू होतं, पण पाऊसच
मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके शुभम दादा आणि आज या रिटगडच्या मैदानामध्ये मथुरचा चांगलासा नियोजन केला होता. फेरा सुद्धा एक काढण्यात आला, मार्शलचा फेरा काढण्यात आला आणि मार्शलच्या फेऱ्याचं नियोजन कसं काय जमलं होतं?
नियोजन म्हणजे असं काय नव्हतं. रात्री अचानक आमचं नियोजन झालं, मथुरला फेऱ्याचं शर्यत जमली होती उसाटण्या पाटीला बटर सोबत, पण ती शर्यत पाऊस असल्यामुळे उसाटणा अड्डा झाला नाही, त्याच्यामुळं ती शर्यत आम्ही जेव्हा मथुर घाटावरून येईल तेव्हा ती शर्यत आपली होणार आहे उसटण्याच्याच मैदानात, जेव्हा पण उसटण्याचं मैदान असेल तेव्हा. आणि हे नियोजन म्हणजे मथुरला फेरे काढायचे होते दोन, त्यानुसार आजचं नियोजन केलं होतं. पहिला फेरा मार्शल सोबत काढला होता आणि दुसरा फेरा घोटचा सर्जा आणि मथुर होता, पण पावसामुळे काय ते शक्य नाही झालं.
या पावसाला काय बोलशील? कारण कुठेतरी बघा शेतकरी तर खूप संकटातच सापडलाय, तर आपण पण शेतकरीच आहोत, पण कुठेतरी त्या नंदींना बघा पळण्यासाठी एक संधी मिळते, ती पण मिळायची बंद झाली आता.
आता पावसाने तर पूर्ण म्हणजे पूर्ण सर्वांनाच शेतकऱ्यांना निराश केला आहे, कारण की पावसाचे दिवस तर कधीच संपल्यात, पण पाऊस काही थांबत नाही.
अ, त्याच्यामुळे काय प- आपले जेवढे आता शेतकरी आहेत सर्वांचं बा पिकं विकाचं पण भरपूर नुकसान झालंय. अ, त्याच्यामुळे पाऊस जेवढ्या लवकर जाईल तेवढं आपल्या शेतकऱ्यांसाठी आणि शर्यत शौकीनांसाठी चांगलंच आहे.
बरोबर आहे. आता आजचा हा रिटगरचा तुम्ही बघितला, इथं पण खूप सारे गाडा मालक आलेले आहेत, तुम्ही स्वतः बघितलं. मला वाटतं यो परिसर असो किंवा आजूबाजूचा परिसर, सर्व बैला इथं जमलेली. काय बोलायला एक निराशा झाली पूर्ण.
अ, आज म्हणजे खरं तर तीन मैदान होते, तिन्ही ठिकाणी पाऊस झाला. कारण की गागोद्याला पण मैदान होता, तिथं पण पाऊस झाला. बोरीच्या वाडीला होता, तिकडे पण पाऊस झाला आणि इथं पण तेच अ, पाऊसच झाला.
बरोबर आहे. आता जो फेरा काढला पहिला, त्याच्यावर ड्रायव्हर कोण बसवला सांगा ना?
अ, फेऱ्यावरती ड्रायव्हर सूरज, आता कंटिन्यू सूरजच ड्रायव्हर असतो. आमची कोणती बैल असले तरी सूरजच पलवतो गाडी, गोरप्याचा सूरज ड्रायव्हर.
गोरप्याचा. बरोबर आहे. आता सर्वांना इच्छा राहील ना उतरकेची, तर मथुर इथून मुंबईवरून कधी रवाना होणार आहे?
मथुर तीन चार दिवसाआधी मुंबईवरनं रवाना होणार आहे.
बरोबर आहे. आता नियोजन बघता तुम्ही, आदत आणि दुसऱ्याचं मैदान केलेलं आहे. मी तुम्हाला विचारलं नाही की कोण पळणार आहे, पण नियोजन चांगलं झालं आहे का?
हो, शंभर टक्के टॉपचं नियोजन आहे. आपली जी घरची गाडी तर पळवायची होते पण नाही, प चाललंय नियोजन. टॉपच्याच नियोजनात दोन्ही पण आपले नंदी पळताना दिसतात.
बरोबर आहे. आता एक सर्जाची पण गाडी जमलेली होती त्या दिवशी उंबरवेरीच्या मैदानामध्ये, ती पण पावसामुळे कॅन्सल झाली. मग आता ती पण थांबवली आहे का ती कॅन्सल झाली?
अ, ती पण अ, काही शर्यत आमची मैत्रीपूर्ण जमली होती. ती गाडी पण त्यांना कॉल केल्यानंतर ती गाडी आपली पाऊस ज- थांबल्यानंतर जिथे मैदान होईल ती पण गाडी आपली शंभर टक्के होईल.
पण मला वाटतं आता या ज्या काही दोन्ही शर्यती आहेत, मला वाटतं नऊ तारखेच्या मैदानाच्या नंतरच होतील.
हो, ते नऊ तारखेच्या मैदानानंतरच होते.
बरोबर आहे. आता नियोजन सर्व काही झालं आहे. आता सर्व टीम आणि अखंड महाराष्ट्राची जनता मथुरला तिकडे लवकरच पलताना बघणार आहे. आता तुम्ही पण असणार आहे, राहुल भाई पण असणार आहेत का?
हो, शंभर टक्के आमची सर्व टीम असणार आहे. दादा वगैरे आम्ही म्हणजे आमची जेवढी पोरं आहेत मथुरच्या सोबत असतात कंटिन्यू, तेवढी आमची पूर्ण टीम असेल तिथे.
बरोबर आहे. आता दोन चार दिवसापूर्वी काही रूम्स आलेले, म्हणजे अशा उरत्या उरत्या खबरी आलेल्या की सर्जा आजारी पडलाय, काही खरी गोष्ट आहे का?
अं, आजारी म्हणजे सर्जा थोडा पोट फुगला होता, बाकी काय एवढा विषय नाही आहे आता असं ओके.
बरोबर आहे. आजच्या मैदानाला आलेला म्हणजे आज सर्जाला पण इथं पलवायचा होता का?
ओके. हो, पलवायचं होता, त्याची गाडी पण जमत होती आणि पावसामुळे कॅन्सल झाली.
बरोबर आहे. या रिटघर मैदानाच्या काही आठवणी सांगा ना.
अं, रिटघर मैदान काय पावसाळ्यामध्ये अं, म्हणजे नंदींसाठी पळण्यासाठी हा मैदान कंटिन्यू चालू असते. थोडा पण पाऊस थांबल्यानंतर इथे फेरे वगैरे शर्यती वगैरे होतात, त्याच्यामुळे रिटघर फाटी चांगलीच फाटी आणि चांगलं असं मैदान होतं इथे.
बरोबर आहे. आता जी संपूर्ण जनता आहे ना, त्यांना ही दोन शर्यती कॅन्सल झाल्या ना, पूर्ण नाराज झालेली, म्हणजे त्यांना काय देणार, म्हणजे आश्वासन घे कसं म्हणजे होणार पुढचं काही
आणि नाराज काय पावसाच्या पुढे आपण तर काय करू शकत नाही, निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे आपण काहीच बोलू शकत नाही.
काय करू शकत नाही.
अं, या शर्यती शंभर टक्के दोन्ही पण पुढे जेव्हा आता नऊ तारखेचं मैदान होणार त्याच्यानंतर या दोन्ही शर्यती होतील.
बरोबर आहे. आता आपण घाटावर जातो बघतो खूप सारे नियम अटी असतात. आता या वर्षी ना मला वाटतं आपल्या मुंबईला पण चांगले चांगले नियम अटी लागू होणार आहेत. जसं आता मथुर झाला, अनेक सारी बैल त्यांना माहिती आहे पट्टीच्या पाठीमागून कसं पळायचं, कधी सुट्टी व्हायची, तर आता ते नियम इकडे मुंबईला लागू करतात, तर काय वाटतं तुम्हाला?
काय ते ते नियम म्हणजे मुंबईला पण चालू झालेच पाहिजे, कारण की त्याच्या ते आपल्याकडं म्हणजे पट्टीचा नियम नसल्यामुळे काय होतंय, काही क- पुढे मागे त्याच्यामुळे पण भरपूर टाइम होतोय आणि काय पट्टीच्या नियमामुळे शिस्त पण बैलांना चांगली लागते.
बरोबर आहे. आता त्या दिवशीच अविनाश दादाची पण बाईट घेतली, कुठेतरी बघा मोठे गाड्यावाले पण बोलतात की आम्हाला अकरा हजार फिरवायचे असते किंवा बारीक गाड्यावाले त्यांच्यावर फिरवतात, त्या त्या नियमामध्ये पण बदल होणार आहे, काय बोलाल?
काय नियम जे पण काय असेल ते आपल्याला मान्य असेल. काय आपण छोटी मोठी आपण प्रत्येकाला संधी देतो. आता ही शर्यत पण आमची जी जमली होती, आपलं काय नाव नव्हतं काय नव्हतं, त्यांना इच्छा होती मथुर सोबत शर्यत करायची, त्यांचा कॉल आला, आपण अं, त्यांना लगेच हो बोललो, करूया शर्यत म्हणून.
बरोबर आहे. आता पिस आजचा जो फेरा झाला मार्शल सोबत, मला वाटतं पहिल्यांदाच फेरा झाला मार्शल सोबत.
हो, पहिल्यांदाच फेरा झाला.
आणि बघा तुम्ही कायम बोलत असतात की ज्याचा पण बैल पळतोय त्याला आम्ही म्हणजे शर्यतीसाठी नाही देऊ, फेऱ्यासाठी पण देऊन. आणि आत्ता पण मला वाटतं जेव्हा सर्जा घरी गेला तर तुम्ही अजून कुठल्या बैलाचं सुद्धा नियोजन केलं होतं फेऱ्याला?
हो, चाललं होतं शिवा आपला डोंबिवलीचा शर्यत किंवा फेरा त्याच्यामध्ये पण चालू होतं, पण पाऊसच अं, नाही थांबत नाही, त्याच्यामुळे आता चाललो घरी, नाहीतर डोंबिवली शिवा आणि मथुर सुद्धा पलताना दिसला असता.
थांबत नाही. बरोबर आहे. आणि कुठेतरी प्रत्येक गोर गरीब गारा मालकाची पण इच्छा असते मथुर सोबत पळायची, ती पण पूर्ण होते.
हो, शंभर टक्के, कारण की कोणी मला फोन करतोय, दादाला फोन करतोय, अं, कोणाचाही फोन आल्यानंतर नाही कोणाला बोलत नाही. जेव्हा पण बैल पलवायचा असेल तेव्हा आपण शंभर टक्के प्रत्येकाला एक चान्स देतोच.
बरोबर आहे. आता मथुर इकडनं मुंबईवरून जाईल तेव्हा कोणाकडे राहील? आपल्या समीर भाईंजवळ राहणार का?
काय बघू आता, दोन अजून काय फिक्स नाही. दादा काय जे दादा जे बोलतील तिथं आपण जाऊ.
फिक्स नाही केला, तिथे राहणार. बरोबर आहे. आणि दादा मैदानाच्या दिवशी येतील का मैदानामध्ये?
नाही, दादा पण एक दिवस आधीच येणार आहेत मैदान.
बरोबर आहे. आता दादांचं म्हणजे बघतोय मी शेड्यूल, आता इलेक्शनचा पिरियड पण चालू आहे, कुठेतरी त्यांना वेळ पण कमी मिळतंय.
हो, दादा आता काय welcome मिळतोय, पण बैलाजवळ शंभर टक्के रोज येतात दादा आणि पूर्ण म्हणजे ब- बघतात कसं काय चाललंय, काय नियोजन कसं काय, पूर्ण लक्ष देतात दादा.
बरोबर आहे. आज पण संपूर्ण आता तुमची टीम आलेली, जय आलेला, गौरव आलेला, अजून भरपूर सारी मुलं आलेली. खरोखर बघतो ना मी, एक जीवापार प्रेम करणारी सर्व तुमची टीम आहे मथुरवर.
हो, आम आमची टीम म्हणजे भरपूर वर्षापासून ही टीम आहे आमची आणि सर्व जीवाभावाचे आहेत. दादांच्या शब्दावर म्हणजे दादांच्या सल्ल्याने सर्व चालतात. जे पण काय असेल दादाला विचारून आणि प्रत्येकजण दादाचा आदर करूनच सर्व गोष्टी म्हणजे करत असतो आम्ही.
बरोबर आहे. आता गौरवचे आणि तुझे खूप सारे रील्स पण पडतात, त्याच्यामध्ये एक कमेंट पण चांगले चांगले येतात की बघा एक नियोजन कसं करावं होतं, हे दोघं एक हे जित्ता जागता उदाहरण आहे. काय बोलाल गौरवबद्दल?
अं, काय गौरव आणि आम्ही गौरव सुट्टी करतोय आणि नियोजन पण आम्ही सर्व एकामेकाशी चर्चा करूनच करतोय आणि आमचे म्हणजे सर्वांचे जीवाभावाचे संबंध आहेत. सर्व मिळूनच आम्ही एकामेकाला विचारूनच कोणतीही गोष्ट करायची झाली तरी सर्वांचं म्हणजे विचार घेऊनच करत असतो.
बरोबर आहे.
आणि सर्व आपली टीम सर्व जीवाभावाची आहे. प्रत्येक जण मथुरकडे लक्ष देतोय, सर्जाकडे लक्ष देतोय आणि प्रत्येक जण मथुरला व्यायाम बियाम द्यायला सर्वजण असतात सोबत.
बरोबर आहे. सर्वांचे असे म्हणणं आहे की चांगला असा वासरू धावणीला आलाय सर्जाच्या रूपात, काय बोलाल?
हो, शंभर टक्के, कारण की वासरू खूप असं स्पीड लावतोय आणि याच्या पुढे पण असंच पळावा हीच आमची इच्छा आहे त्याच्याकडनं.
बरोबर आहे. आता त्या मैदानाच्या अखंड महाराष्ट्र तमाम गाडा मालक येणार आहेत, त्यांच्यासाठी काय शुभेच्छा असतील फॉर्च्युनरच्या मैदानासाठी?
अ, सर्वांसाठी अ, शुभेच्छा असते आणि सर्वांना म्हणजे सर्व आता भरपूर साऱ्या गाड्या जमत्या, अर्धा दुसरे वाजता सर्वांना संधी मिळालेली आहे आणि सर्वांची म्हणजे संधी मिळाली आहे, संधीचं कोणतरी गरीब गाडा मालकच अ, सोना करणार.
सोनं करणार. बरोबर आहे. कुठेतरी जे आयोजक, शेवटचा प्रश्न घेतो, आयोजक आहेत त्यांनी ओपनचं मैदान न ठेवता आदत दुसरे ठेवलेत. बघा ओपनच्या मैदानामध्ये कदाचित नामांकित त्याच गाड्या राहिल्या असत्या आणि आता याच्यामध्ये एक आदत किंवा एक दुसरा या दोन वासरांची चर्चा होईल ओपनचा बैल घेऊन, काय बोलाल?
हो, कारण की त्यांचं पण म्हणणं तेच आलं की ज्या नेहमी आठ ते दहा गाड्या राहतात फायनलला, त्याच गाड्या इथं पण राहतील फायनलला, त्याचाच विचार करून अ, त्यांनी हा डिसिजन घेतलाय.
बरोबर आहे. तुम्हाला आवडला का डिसिजन?
हो, शंभर टक्के आवडला.
बरोबर, धन्यवाद आणि तुम्हाला फॉर्च्युनरच्या मैदानासाठी आता शुभेच्छा देईल माझ्याकडून.
Thank you.
तर मंडळी मथुर निघलाय आता घरी आणि तुम्ही बघू शकता एकदम पूर्ण पाऊस झाला, त्याच्यामुळे आता बरीचशी बैला इथं आता मैदानामध्ये जमली होती, पण आता सर्व घरी निघल्यात. आणि मथुरचा पण एक फेरा, आता मी थोडा उशिरात आलो त्याच्यामुळे मला फेरा काही करताना आला शूट, पण बघा आता त्यांच्या फॅन पेजवर नक्कीच पडणार आहे.